नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कांबा गावातील आजी आजोबांच्या घरी दिवाळी आधीच दिवाळी, नातू सापडल्याने आजीने सर्वांचे मानले आभार. गळके छप्पर, फाटलेल्या तुटलेल्या भिंती अशा अत्यंत गरीब परिस्थितीत राहत असलेल्या मालपोळ आजी आजोबांचा उतार वयातील आधार असलेला नातू अचानक गायब झाला. त्यामुळे या सर्वांच्या डोळ्यांचे अश्रू काही थांबत नव्हते. अखेरीस गावातील सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार संजय कांबळे आणि पोलीस या सर्वांच्या सहकार्याने हा शिवशंकर सुखरूपपणे सापडला. तो कांबा येथील घरी आला. त्यामुळे या कुटुंबियांच्या घरी दिवाळी आधीच दिवाळी साजरी झाली असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. कल्याण तालुक्यातील कांबा गावात राहणाऱ्या तिमाप्पा व मौनाम्मा या वयोवृद्ध आजी आजोबाचा नातू कुमार शिवशंकर मल्लिकार्जुन मालपोल हा इयत्ता दहावी शिकणारा मुलगा अचानक गायब झाला. यामुळे या दोघांवर आभाळ कोसळलं. त्यांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. तो हरवल्याची तक्रार पोलिसात केली, परंतु यांना काही धीर निघेना. आपला नातू सुखरूप असेल की त्याचे काही बरे वाईट झाले या विचाराने सगळेच घाबरून गेले होते. कांबा गावातील सामाजिक कार्यकर्ते अशोक शेळके यांनी हा प्रकार पत्रकार संजय कांबळे यांना सांगितला. त्यांनी तात्काळ घरी जाऊन परिस्थिती पाहून ताबडतोब याबाबतीत म्हारळ पोलीस चौकीचे पोलीस अधिकारी श्री जाधव यांना सांगितले. शिवाय आपल्या एस न्यूज महाराष्ट्र तसेच विविध प्रिंट मीडियाच्या माध्यमातून या संदर्भात बातम्या प्रसिद्ध केल्या. याचा सकारात्मक फायदा झाला. कुमार शिवशंकर हा बेंगलोर येथे सापडला. तो सुखरूपपणे घरी आल्याने त्याच्या आजी आजोबांनी गावातील सामाजिक कार्यकर्ते, पोलीस आणि पत्रकार संजय कांबळे यांचे आभार मानले. यावेळी कुमार शिवशंकर हा चांगला चित्रकार असल्याने त्याला भविष्यात चांगल्या कला महाविद्यालयात प्रवेश मिळावा म्हणून प्रयत्न करणार असल्याचे श्री कांबळे यांनी सांगितले. तर या घटनेमुळे आम्हाला खूप आनंद झाला असून यंदाची दिवाळी ही शिवशंकर याच्याबरोबर साजरी करणार असल्याचे समाजसेवक हिरामन खरकर यांनी सांगितले. यस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक.
नमस्कार, एस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, दीपावली काही दिवसावरच अ, हे आलेले आहे आणि आज अ, शिवशंकर मालपोलच्या घरी खरंच दिवाळी आल्यासारखं वाटतंय, कारण अ, दहा दिवसापूर्वी अ, हा जो शिवशंकर आपल्या समोर आहे तो हरवला होता आणि आपण एस न्यूज महाराष्ट्र तसेच विविध प्रिंट मीडियाच्या माध्यमातून या संदर्भात बातम्या प्रसिद्ध केला होता. तो बेंगलोर येथे सापडला आणि तो आता घरी आलेला आहे. त्याची आजोबा आजोबा आणि आजी वगैरे सर्वांना आता खुश झालेलं आहे आणि खरंच त्यांच्या घरी ही दिवाळी अ, आली असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही.
आणि गावा या कांबा गावातील सामाजिक कार्यकर्ते अशोक शेळके यांच्या प्रयत्नाने, तसेच गावातील इतर ग्रामस्थ असतील यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने आणि पोलिसांच्या सहकार्याने, विशेष म्हणजे पोलिसांचं देखील सहकार्य, जाधव साहेब असतील किंवा कल्याण तालुका पोलीस ठाण्याचे सर्व कर्मचारी अधिकारी असतील यांनी देखील प्रयत्न केले, त्याच्याशी सगळे कॉन्टॅक्ट केले वगैरे. आणि आज सुखरूपपणे आज घरी इथे कांबा गावात त्यांच्या घरी आले. अत्यंत घरची गरिबी आहे, परंतु कसा एक महत्त्वाचा हा मुलगा, मोठा मुलगा नातू आहे आणि तो परत आलेला, त्याच्यामुळं सर्वांना आनंद झालेला आहे. आज खऱ्या अर्थानं त्यांच्या घरी दीपावलीचं आगमन झालं किंवा त्यांच्या घरी गोड आहे, गोड दीपावली साजरी होते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. बाबी बोला.
मेरा मेरा बच्चा मिल गया, वही बहुत खुशी का बात है मेरा. और गांव का लोग सब, सेठ लोग और पुलिस और ये अपना वीडियो करने वाला, वो लोग सब बहुत मदद किया मेरे, बहुत बहुत मदद किया. जगन सेठ और सब लोग ने, गांव का सब लोग सेठ लोग भी मेरे को बहुत मदद किया. मेरा बच्चे के लिए बहुत मेरे को साथ दिया है. वही मेरे को पुलिस वाला भी बहुत साथ दिया है मेरे को. वो लोग लोकेशन दिखाया, वो लोग भी दिखाया, तो अब मेरा बच्चा मिल गया. वो लोग का भी आभार हूँ, बहुत thank you, बहुत बहुत शुक्रिया.
शिवशंकर मालपोळ हा त्याच्या घरी परतलेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून त्याची आजी असेल, आजोबा असेल, काका असेल, त्याचे भाऊ असेल, अतिशय जो दुःखदायी प्रसंग होता त्यांच्यावर तो प्रसंग ओढला होता, तो अतिशय दुःखद प्रसंग होता. आणि याच्या संपूर्ण गावकऱ्यांनी शोधमोहीम सुरू केली होती. अनेकांना फोन तसेच सो सोशल मीडियाचा देखील वापर केला होता. आम्ही देखील त्याच्यात सहभागी झालो होतो शोधमोहीमसाठी. परंतु असं दुःख हे कोणाला नको. आणि आज आम्हाला अतिशय कांबा ग्रामस्थांना अतिशय आनंद वाटतोय की आज शिवशंकर हा घरी आलेला आहे आणि चांगल्यात चांगली दिवाळी आम्ही त्याच्यासोबत साजरी करू.
आता आपण पाहिलं की त्याची जी आजी आहे त्यांनी सर्वांचे आभार व्यक्त केलेले आहे आणि आपण देखील हा जो शिवशंकर आहे, हा दिसतोय का शिवशंकर, याला आपण विनंती करूया की बाबा तुझ्या आजा आजीनं खूप कष्टाने तुला वाढवलेलं आहे, खूप कष्ट केलेले आहे आणि यापुढे तू असं काही कुठलंही पाऊल उचलू नको जेणेकरून सर्वांना त्रास होईल. आणि तो आता शाळा शिकतोय आणि दहावीला आहे. आणि विशेष म्हणजे आपण आपल्या बातमीमध्ये न्यूज चॅनेलमध्ये दाखवलं होतं की तू पेंटिंग अत्यंत चांगली करतोय, तर तो पेंटिंगमध्ये असा जर पुढे गेला तर त्याला आपण आपल्या सर्व राजकारणी लोक असतील किंवा सगळे लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून, आपले अशोक शेळके असतील त्यांच्या सर्वांच्या ग्रामस्थाच्या माध्यमातून त्याला चित्रकलेसाठी जर तो शिकणार असेल तर त्याला जे जे स्कूल ऑफ आर्ट म्हणजे मुंबईला जे मोठं विद्यालय आहे तिथे आपण त्याला ॲडमिशन करण्यासाठी प्रयत्न करू शकतो. परंतु त्यांनी सर्वांचं या सर्वांचं नाव रोशन करावं अशीच या निमित्तानं आपण त्याला रिक्वेस्ट करू शकतो. मी एस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, कांबा कल्याण.
तुमची साथ आमची. यस न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.